भाऊजी, ही काय पेढा पाहिजे, ती पेढा पाहिजे.
ही तिळगुळाचे दिले पेढे अजून येते.
हा का?
एक मागावली, बाळूदादा येतोय.
उषाताई खरंच लय खुश खुशी खुश खुश झाली आता मी गाडी घेतल्यावर.
ये. हो का आली गाडी?
चार्जिंग का मग आधी म्हणजे पळवायला मला.
सर आहे. नाही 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 चार्जिंग
पे करून टाका.
देऊन आणतो का सगळं?
गाडी आणली उषाताईला नवीन. आता फिरायला नेणार आहेत भाऊजी कुठं तर.
तुला काय सांगितलं नाही?
मी आणू काय चक्कर मारून एक? हा, आणा की.
ए, गाडी
गाडी कुणाची?
थांब ना, पेढे खाऊन जा. थांबा वहिनी.
गाडी घेऊन जाणार आहे. गाडी मला आणलेली आहे, पण उषाताईच्या दारात पुजायला आणली मी इकडं.
बर, तुमचीच आहे, तुमचीच आहे, यांचीच आहे,
आणली का भाऊजी? हा, चोरटी आता कोण इकडं आणली?
म्हणून तिकडे लावायची.
नको बाबा, चला पूजा करून घ्यायची गाडीची, पाया पडलं त्याच्यावर.
नाही.
तर हो का ह्या बा सकाळ मागा धरून ह्यांचा काय फोटो घेण्यासाठी ती माधुरी वहिनी तर फोटोच पाठवत नाही निघून इथं बसले ती फोटो घेऊन फोटो पाठवत. हा
माझं तर नाही जमत. मी नव्हते.
हा, तुम्ही नव्हता का ना त्या फोटोत?
कुठे गेली ग? ए, धरायला आले. हो, दोन मिनिटाचं झालंय, दोन तेवीस.
हसले नो. स्टॉप करायचं. बास करा की मोबाईल, उठा की ती गाडीची पूजा करायला उठा की.
अहो काय ह्यांनाही काय मोबाईल घेऊन दिलं काय नाही.
पेढ खायच्यात का नाही तुम्हा दोघींना?
काय पुसतात की, पुसतात की.
उठा लवकर पटा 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 पटा.
मामी दुसरा नंबर वाढेल चष्म्याचा एवढं बघत बसल्यावर.
पोरगी हळदी कुंकू लावायला लागली पोरगी. तुम्हाला पटत का सासरी येऊन माहेरून?
आपल्या पाठीमागं
आणि आणि जाऊ बघा.
सगळ्यांना लावतो तो.
आता काय
काय उशिरा
कोणाचं राहिलं? कोण राहिलंय? हे काकी लावलं का? लावलं, तुम्हीच राहिले.
बघा, गाडी घेऊन पिक्चरला चाललेले आहेत. तर ह्या दोघांना काय सोडू नका पोरांनो, सगळी जण यांच्या माग पळा पिक्चरला फ्री.
ते
काय म्हणली? जेवाय नेणार थांब जरा.
घ्या की, घ्या की, फोटो काढ की तिचा.
अरे रामकृष्ण हरी.
जा की, घ्या पट.
माझ
काय ते मेसेज
मी नाही काढणार, मी नाही काढणार.
तर लवकर चाल, लवकर, मी चालले, चालूच आहे.
हे बघा, ह्या व्हिडिओ साठी खूप हावरट आहेत. ह्यांचा व्हिडिओ चालू आहे.
स्वस्तिक कुठे काढले?
वर काढते.
परमेश्वरा, प्लास्टिक दिसायला मला इथं.
पेढा नाहीये इथं ठेवला.
त्याच्यामुळेच हे केलं. त्यात ठेवलं की का नाही
सगळं येते पेढा त्याच्यात नाही, साखर.
पेढा कुठे ठेवलाय काय बाया?
बाय, असलाच व्हिडिओ आवाज येत असतो मग.
बॉक्स खोलून ठेवलं.
हो, सॉरी सॉरी,
हा, तसंच व्हिडिओ मध्ये येतं तुम्हाला. हा तेवढं नाही, नाही तेवढं नाही, तुमच्या प्रत्येक व्हिडिओला तसं असतं.
लक्षात नाहीये. मी उशीर आले म्हणलं पाहिजे. हो
तुम्ही काढता व्हिडिओ एक आणि बोलाय दुसरीकडे चालू असतं.
बरोबर, गाडी पुसतो या. जास्त काय बोलू नका कोणी लई.
<laughs>
पेढा येऊ द्या फक्त.
आणि तो कलर होता म्हणून कलकी पडणार नाही, मी फुलवाले आणणार होतो.
नाही, खरं खरं आमचा गोंधळच असतो, शिस्तीत काही व्हिडिओ येत नाहीत.
ते म्हणला दुसऱ्याची गाडी आहे, हे बुक केलेली आहे, तुम्हाला न्यायची असेल तर आत्ता न्या, त्याला दुसरी आणून द्या.
एक तर सॉरी सगळ्या एकदा भरपूर. अहो पेढा द्या ना मला ठेवायला. बरं ठेवा नाही आता, राहू द्या.
नाही नाही, बॅटरीच नंबर ते आपल्याला ते विश्वास नाही त्या गाडीवर आपल्या.
ओ, धरा.
बॅटरीचा हा प्रॉब्लेम.
आम्हाला पेढा पाहिजे.
लगेच लगेच द्या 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 पेढे द्या सगळ्याला.
म्हणजे थांब थांब, नीट कर, नीट कर.
का हो, माझं दिलेलं मामी आवडलं नाही तुम्हाला?
छान फोटो काढायचा ना.
बर.
नाही नाही, आमचा अर्धा ठेवा, अर्धा अर्धा ठेवा मला.
हा, खाऊन टाकलं सगळं. नाही खाल्लं आता अर्ध.
हे काय राव? हा, आणि आता आमची नणंदबाई आलेली आहे तर चष्मा तर बाई मला लागल टाकलं होईल मी बिनमोकार उगाच.
ए, देऊन टाका. शंभू
आधी डोकं सर्दी दुखती.
झोपला काय? ते पेढे वाटकी.
चष्मा नव्हता काढायला सांगितला मी फक्त. काय झालं?
हो, चुकून व्हिडिओ स्टॉप झाला, आता मी परत प्ले केला.
लय फटकं होईल मग तुला.
चुकून चुकून झालं, तुम्ही मुद्दाम. तुम्ही का तुम्हाला काढलंय की आता मम्मीचं काढलं, आता तुमचं बी काढलंय ना का रोडू?
काहीच नाही का चालू केलं तू माझं? लय फट
Thank you. मला अजून एक पाहिजे जायचं ना.
फोटो कुणाला नको पाठवू.
जरा.
तर thank you दीदीने, माझ्या दीदीने व्हिडिओ धरला.
आयो नाही, निघलंच नाही, निघलंच नाही पुढं. पुश झालं तर ते. आताशी व्हिडिओ चालू तुमची चौघींचं निघलंच नाही, फोटो टाकायला चुकून झालं मला.